साठेखत म्हणजे काय? मित्रांनो, आज आपण बघणार आहोत साठेखत अथवा साठे करार म्हणजे नक्की काय असतो, तो नक्की कधी करायचा असतो व त्यामधून आपल्याला काय फायदा होतो, या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तरी कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला साठेखत अथवा साठे करार याबद्दलची संपूर्ण माहिती मिळू शकेल. साठेखत नावाचे कोणतेही टायटल कायदेशीर प्रक्रियेमध्ये उपलब्ध नाही. साठे हा मुळात इंग्रजी शब्द आहे व तो साठे नसून तो साते आहे. या एस ए टी ई शब्दाचा full form sale agreement for transfer estate असा आहे. जसे आपले खरेदी खत असते त्याप्रमाणे साठेच्या पुढे लोकांनी खत लावण्यास सुरुवात केली व कालांतराने त्याला साठे खत या नावाने ओळखू जाऊ लागले. या कराराला साठे खत अथवा साठे करार अशा दोन्ही नावाने मराठीमधून संबोधले जाते. त्याचबरोबर इंग्रजीमधून याला agreement for sale अथवा agreement to sell असे संबोधले जाते. साठेखत हा करार असून या करारातून कोणत्याही प्रकारची मालमत्तेची मालकी हस्तांतरित होत नाही. या कराराने फक्त व्यवहाराची दिशा ठरविली जाते. तुम्ही कशा प्रकारे व्यवहार करणार आहात त्याचा पैसे देण्याघेण्याबाबतीतील तपशील या करारामध्ये ठरवला जातो. जर या कराराप्रमाणे पैशांची देवाणघेवाण झाली नाही तर असा करार कधीही रद्द होऊ शकतो. ज्याने टोकन रक्कम दिली आहे त्याची रक्कम त्याला परत दिली जाते व हा व्यवहार संपुष्टात येतो व दोन्ही बाजू विभक्त होतात. साठेखत हा करार कधीही रद्द होऊ शकतो, पण खरेदी खत रद्द होत नाही, कारण खरेदी खतामध्ये मोबदला मिळालेला असतो व जमिनीचे हस्तांतरण झालेले असते. साठेखत करार हा ताब्याशिवाय असतो. खरेदी खतामध्ये तुम्हाला जमिनीच्या मालकीबरोबर ताबासुद्धा मिळतो. साठेखत किंवा साठे करारामुळे नक्की काय होते? साठेखत किंवा साठे करार केल्यामुळे आपण जी मालमत्ता घेणार आहोत अथवा विकणार आहोत अशा मालमत्तेच्या व्यवहाराचा ठराव निश्चित करण्यात येतो. परंतु कायदेशीरदृष्ट्या या करारामुळे त्या मालमत्तेची मालकी हस्तांतरित होत नाही. त्यामुळेच एखाद्या मालमत्तेची प्रत्यक्ष विक्री व हस्तांतरण यांच्या सुरुवातीचा टप्पा म्हणजेच साठेखत अथवा साठे करार होय. म्हणजेच कोणत्याही मालमत्तेचे खरेदी खत करण्याआधी साठेखत अथवा साठे करार करण्यात येतो. साठेखत अथवा साठे करार करणे का आवश्यक आहे व त्याचा उपयोग काय? अनेकदा जमिनीच्या व्यवहाराचे स्वरूप असे असते की लगेचच जमिनीची मालकी हस्तांतरण करणे शक्य नसते. त्यावेळी अशा व्यवहाराला कायदेशीर स्वरूप देण्यासाठी साठेखत अथवा साठे करार केला जातो. या करारामुळे जमिनीची मालकी हस्तांतरित होत नाही.
बऱ्याच वेळा आपण ज्या मालमत्तेचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असतो त्या मालमत्तेचे हस्तांतरण होण्यास काही कायदेशीर अडचणी असतात. उदाहरण म्हणजे भोगवटादार वर्ग दोनच्या जमिनी. या जमिनी जिल्हाधिकाऱ्यांनी परवानगी दिली तरच या जमिनीची विक्री, भाडेपट्टा, गहाण, दहान, हस्तांतरण करता येते. जमिनीवर सरकारी आरक्षण असणे, जमिनीचे प्रत्यक्ष मोजमाप, चतुर्सीमा माहीत नसणे अथवा जमिनीवर इतर कोणाचा ताबा किंवा अतिक्रमण असणे अशा प्रकारच्या व अजून काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे जमिनीचे हस्तांतरण त्वरित होणे शक्य नसल्याने साठेखत अथवा साठे करार केला जातो. दरम्यानच्या काळात जमिनीबाबत असणाऱ्या कायदेशीर अडचणी दूर करता येतात. जमिनीच्या हस्तांतरणासाठी कायदेशीर अडचणी दूर झाल्या की मग रीतसर खरेदी खत करण्यात येते. मग जमीन व त्याची मालकी हस्तांतरित होते. बऱ्याचदा काही व्यवहार मोठ्या स्वरूपाचे असतात. अशा व्यवहारांमध्ये सुरुवातीला टोकन म्हणून रक्कम दिली जाते व उर्वरित पैसे टप्प्याटप्प्याने दिले जातात. दरम्यानच्या काळात अशा प्रकारच्या व्यवहारामध्ये पैसे देताना मालमत्ता विकणारा व मालमत्ता खरेदी करणारा या दोघांना व या व्यवहाराला कायदेशीर संरक्षण असावे म्हणून त्वरित खरेदी खत न करता साठेखत अथवा साठे करार केला जातो. साठेखत किंवा साठे करार केल्याने जमीन विकत घेणाऱ्याच्या व जमीन विकणाऱ्याच्या व्यवहाराला आणि कराराला एक कायदेशीर स्वरूप येऊन त्याला संरक्षण मिळते. बऱ्याचदा मालमत्ता विकत घेणारा कर्ज काढून मालमत्ता घेत असतो. मग कोणत्याही बँकेकडून अथवा संस्थेकडून कर्ज काढण्यासाठी कर्ज घेणाऱ्या व्यक्तीच्या नावे त्या मालमत्तेचे पेपर किंवा करार करणे आवश्यक ठरते. अशावेळी काही पैसे किंवा मोबदला देऊन साठेखत किंवा साठे करार करण्यात येतो. मग बँकेकडून अथवा संस्थेकडून कर्ज मिळाले की उर्वरित पैसे देऊन खरेदी खत पूर्ण करण्यात येते व जमिनीचे हस्तांतरण करण्यात येते. मित्रांनो, साठेखत किंवा साठे करार हा अत्यंत महत्त्वाचा करार आहे. या कराराचा योग्य उपयोग केला गेला तर विकणारा व खरेदी करणारा या दोघांना या करारामार्फत संरक्षण प्राप्त होते. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तसेच तुमच्या मित्रांबरोबर ही माहिती शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आमचा चॅनलसुद्धा नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर सबस्क्राईब बटनाच्या बाजूला एक बेलचा आयकॉन आहे, त्यावरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशनसुद्धा तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर तुम्ही आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती सुद्धा फॉलो करू शकता. धन्यवाद मित्रांनो.